चला, welcome everyone, welcome to Navyug study forum. बऱ्याच दिवसानंतर आपण या लेक्चरमध्ये भेटतोय आणि या आता बऱ्याच दिवसानंतर भेटण्याचं कारण पण तितकंच मोठं आहे. राज्यसेवा दोन हजार पंचवीस जी DESCRIPTIVE पॅटर्नने होणार आहे आणि म्हणजे बरेच दिवस झाले चर्चा या संदर्भात चालू होत्या, बरंच कन्फ्युजन होतं. आयोगाने क्लिअर देखील केलं होतं, परंतु बरेच म्हणजे त्यामध्ये मुद्दे डिस्कस मध्ये होते. पण आता काल राज्यसेवा दोन हजार पंचवीस संदर्भात एक ऍडव्हर्टाईज झाली आणि ज्या काही जागा वगैरे आहेत सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करूया. पण हा जो नवीन पॅटर्न आहे दोन हजार चोवीस पर्यंतचा पॅटर्न आणि दोन हजार पंचवीस पासून पुढे जो पॅटर्न आहे याच्यामध्ये जो शिफ्ट आहे किंवा हे जे ट्रान्झिशन आहे याच्यामध्ये फॉर्म भरण्यापासून ते प्रत्येक गोष्टीपर्यंत मेजर चेंजेस आहेत. तर हे मेजर चेंजेस आपल्याला समजून घ्यायचे. तुम्ही फॉर्म अठ्ठावीस तारखेपासून भरणार आहात, पण ते फॉर्म भरण्या अगोदर काही बेसिक मुद्दे आहेत जे पाच मला वाटतात महत्वाचे मुद्दे आहेत, ते समजून घेणं गरजेचं आहे. हे पाच मुद्दे आपण समजून घेऊया आणि मग तुम्ही तो फॉर्म भरू शकता. सिंपल गोष्टी आहेत, त्या ऑलरेडी तुम्हाला त्या नवीन पॅटर्नच्या जो काही पीडीएफ दिलेली आहे त्यामध्ये दिलेली आहेत, पण ते हायलाइट होत नाही. ते पाच मुद्दे आपण हायलाइट करूया. सुरुवात करूया आपल्या सेशनला. सर्वात पहिले दोन बेसिक गोष्टी, जर तुम्ही ऍप डाउनलोड केलं नसेल तर NAVYUG STUDY FORUM हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि जर सगळ्यात महत्वाचं telegram channel join केला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मी देणार आहे, तिथून जॉईन करू शकता. सर्च कोणाला करायचं असेल तर NAVYUG STUDY FORUM M P S C search करा, तुम्हाला हा चॅनल मिळून जाईल. चॅनलवरती अनेक ज्या काही एक्झामच्या दृष्टीने महत्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मिळत असतात. मग ते पीडीएफ असतील किंवा क्विज असतील, अनेक गोष्टी आहेत आणि अपडेट असतील, ह्या तुम्हाला मिळत असतात. सो जॉईन करून घ्या, बाकी सर्व इन्फॉर्मेशन डिस्क्रिप्शन मध्ये आहे, पाहून घ्याल. सुरुवात करूया पहिल्या बेसिक मुद्द्यापासून की आता आपण हे डिस्कशन का करतोय. काल राज्यसेवा दोन हजार पंचवीस नवीन पॅटर्न म्हणजे DESCRIPTIVE पॅटर्न याची एक ऍडव्हर्टाईज झाली जी जानेवारी महिन्यामध्ये अपेक्षित होती. तुम्ही खूप याची म्हणजे जी आपण म्हणतो की वेट केलेला आहे, वाट पाहिलेली आहे. जानेवारी गेला होता, फेब्रुवारी गेला होता आणि मार्चच्या आपण पंधरा तारखेच्या पुढे आलो होतो. ऍडव्हर्टाईज येत नव्हती. परवापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की खूप साऱ्या जे काही वर्तमानपत्र आहेत किंवा टेलिग्राम असतील, इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील, यावरती बऱ्याच चर्चा चालू झाल्या होत्या की ऍड का येत नाहीये, बरोबर. आणि त्यानंतर लगेच काल ऍड आलेली आहे. तर ही जी संपूर्ण जाहिरात आहे तुम्हाला याबद्दल आयडिया आहे, पण मी माझ्या साईडने सांगून देतो, त्यातनं कोणती गोष्ट तुमची मिस झाली असेल तर क्लिअर होईल. तर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही आता आपल्याला तारीख दिलेली आहे, जशी मागच्या वर्षी अठ्ठावीस एप्रिल दिली होती, बरोबर. ती झाली एक डिसेंबरला. आता ही पंचवीसची एक्झाम आपण अपेक्षा करूया की अठ्ठावीस सप्टेंबरलाच होईल. याच्यामध्ये कोणताही चेंज, कोणताही बदल एकदाही व्हायला नको. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ही परीक्षा पूर्व परीक्षा होईल. याच्यामध्ये तीन संवर्ग तुम्ही पाहता. एक आहे राज्यसेवा म्हणजे सामान्य प्रशासन विभागाचा जे काही राज्यसेवा एक्झाम आहे, एकशे सत्तावीस जागा आहेत. ओके, म्हणजे ही राज्यसेवा जी म्हणतो ती एकशे सत्तावीस जागा आहे.
स्थापत्य अभियांत्रिकीच्या एकशे चौदा जागा आहेत आणि वनसेवा फॉरेस्टच्या एकशे चव्वेचाळीस आहेत. याच्यामध्ये अपेक्षा होती की ॲग्रीच्या जागा ऍड होतील, काहीतरी सत्याऐंशीच्या आसपास काहीतरी जागा ॲग्रीच्या पण गेल्या होत्या. मागच्या वर्षीप्रमाणे ॲग्री यावेळेसही त्यांनी सुरुवातीला ऍड केलेलं नाही. मागच्या वर्षी तुम्हाला आठवत असेल मोठं आंदोलन ऑगस्ट महिन्यामध्ये झालं होतं आणि यानंतर सगळ्या गोष्टींचा विचार करून दोनशे अठ्ठावन्न ॲग्रीच्या जागा नंतर ऍड केल्या होत्या. या वर्षी ऑलरेडी आता आयोगाकडे जागा गेलेल्या होत्या, आता त्याचं एक आरटीआय तुम्ही पाहिलं असेल, पण त्या देखील तुम्ही ऍड मध्ये आता पाहत नाही आहात. त्याचं रिझन त्यांना माहिती का नसेल ऍड केल्या. पण आता तीन संवर्ग आहेत, राज्यसेवा आहे, स्थापत्य अभियांत्रिकी आणि वनसेवा, अशा टोटल तीनशे पंच्याऐंशी जागा आहेत. बघा लक्ष द्या, तीनशे पंच्याऐंशी जागा या टोटल आहेत, टेक्निकल वगैरे सगळं मिळून. ओके, याच्यामध्ये कोर राज्यसेवा फक्त एकशे सत्तावीस आहेत. ऑफकोर्स या जागा कमी आहेत, पण मग जागा वाढतील का? हा खूप नंतर, अजून त्याला खूप टाइम आहे. सप्टेंबरमध्ये प्रिलिम्स आणि प्रिलिमचा रिझल्ट लागेपर्यंत जागा वाढू शकतात. तुम्हाला आयडिया आहे, प्रोसिजर तुम्हाला माहिती आहे की सेकंड आन्सर की नंतर जी काही रिवाइज ऍड येते तिथपर्यंत जागा वाढू शकतात. तर त्या गोष्टी खूप नंतरच्या आहेत, त्याचा आत्ता विचार करायला नको. तो आपण अपेक्षा करूया की एकशे सत्तावीसच्या खूप चांगल्या जागा होतील आणि याच्या वाढून तुम-, तुमची जी काय अपेक्षा आहे, कारण सर नवीन पॅटर्नने सुरुवात करतोय आणि नवीन पॅटर्न मध्ये बऱ्याच लोकांचं काल असंही झालं की सर नवीन पॅटर्नचा अभ्यास करायचा आहे, खूप डिटेलमध्ये आहे, ते डिस्कस करूयात, पण जागा फक्त म्हणजे फक्त एकशे सत्तावीस आहेत, मग अभ्यास करायचा की नाही हा प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल. पण तो विचार आता करू नका, कारण एकशे सत्तावीस जागा जरी असतील तरी यानंतर वाढतात. ज्यावेळेस राज्यसेवा दोन हजार चोवीसची ऍडव्हर्टाईज झाली होती, काहीतरी दोनशे दोन का दोनशे तीन जागा होत्या, त्या आता चारशे ऐंशी पर्यंत गेल्या होत्या. सेम या अगोदर झालेला आहे. तर आपण ही पण अपेक्षा करूया एकशे सत्तावीसच्या जागा वाढतील आणि खूप चांगल्या वाढतील. ओके, म्हणजे चांगल्या ज्या पोस्ट आहेत त्या तुम्हाला याच्यामध्ये ऍड होऊन जातील. अर्ज कधी करायचा आहे? अठ्ठावीस मार्च ते सतरा एप्रिल. भरपूर टाइम आहे, पण बरेच विद्यार्थी आता नवीन असतील, बऱ्याच जणांना याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात प्रिलिमचा फॉर्म भरताना, आणि या वर्षीपासून प्रिलिमचा फॉर्म भरताना खूप जास्त काळजी घ्यायची आहे आणि त्याचेच पाच महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला आता सांगणार आहे. हे लेक्चर शेवटपर्यंत करा, तुम्हाला भरपूर गोष्टी क्लिअर होऊन जातील. पहिला मुद्दा, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप. तर प्रिलिम मध्ये काय बदल असेल का? प्रिलिम मध्ये काही बदल असणार नाही. दोन पेपर असतील, पहिला पेपर दोनशे मार्कांचा, दुसरा पेपर दोनशे मार्कांचा. पहिल्या पेपरचे मार्क कॅल्क्युलेट होतील, दुसरा क्वालिफाईंग असेल सीसॅटचा. ते सिंपल आहे, त्याबद्दल आता आपण बोलत नाहीये. आपण मेन्स बद्दल बोलूया, मुख्य परीक्षेबद्दल बोलूया, कारण इथं चेंजेस झालेले आहेत. बघा, राज्यसेवा दोन हजार पंचवीस ची जी मेन्स आहे टोटल नऊ पेपर असणार आहेत. हे म्हणजे पहिल्यांदा पॅटर्न क्लिअर झाला आपल्याला की मग बाकीच्या गोष्टी डिस्कस करूया. नऊ पेपर असतील, त्यातला पहिला पेपर असेल भाषा क्रमांक एक म्हणजे मराठी भाषा असेल आणि भाषा दोन जो इंग्रजीचा असेल. आता हे जे पहिले दोन पेपर आहेत, मराठीचा पहिला आणि इंग्रजीचा दुसरा, ह्या पेपर प्रत्येकी तीनशे मार्कांचा असेल, म्हणजे मराठीचा पेपर तीनशे आणि इंग्रजीचा पेपर तीनशे मार्कांचा. आता इथं सर तीनशे पैकी मी दोनशे पंच्याहत्तर पाडले, दोनशे पाडले, त्याचा काही संबंध नाही. तुम्हाला इथं फक्त क्वालिफाय व्हायचंय. आतापर्यंत म्हणजे दोन हजार चोवीसच्या जुन्या पॅटर्न पर्यंत तुम्हाला लँग्वेजचे मार्क कॅल्क्युलेट केले जायचे, भाषेचे मार्क कॅल्क्युलेट केले जायचे. इथून पुढे दोन हजार पंचवीस पासून भाषा क्रमांक एक म्हणजे मराठी आणि भाषेचा पेपर क्रमांक दोन इंग्रजी हे फक्त मुख्य परीक्षेला क्वालिफाईंग असणार आहेत. I hope हा पहिला मुद्दा तुम्हाला इथं क्लिअर झालेला आहे. फरक क्लिअर आहे का? कमेंट बॉक्समध्ये नंतर नक्की सांगा की पहिला पॉईंट क्लिअर आहे. भाषा ही आतापर्यंत आपण पाहतो काय आहे, मार्क पकडले जातात, पण दोन हजार पंचवीसच्या नवीन पॅटर्न मध्ये पहिले दोन पेपर म्हणजे मराठी आणि इंग्रजी तीनशे मार्कांचे पेपर आहेत, हे क्वालिफाईंग आहेत. मग क्वालिफाय व्हायला किती मार्क पडायचे? तर लक्षात ठेवा, तीनशे मार्काचा मराठीचा पेपर असेल, ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर टक्के मार्क, पंचवीस टक्के गुण पाडायचे आहेत. म्हणजे किती, तीनशे मार्कांपैकी पंचवीस टक्के पाडायचे, म्हणजे तुम्ही त्याला कॅल्क्युलेट नका करत बसू, तीनशे पैकी तुम्हाला पंच्याहत्तर मार्क मिनिमम पाडायचे आहेत. जर मराठीमध्ये पंच्याहत्तर किंवा त्याच्यावरती मार्क पडले, इंग्रजीमध्ये पंच्याहत्तर किंवा त्याच्यावर पडले तर तुम्ही तो सब्जेक्ट क्वालिफाय करणार आहात. एक गोष्ट इथे लक्ष देणं गरजेचं आहे, जर मुख्य परीक्षेला सगळ्यात पहिले हे पेपर चेक होतील, जर मराठी क्वालिफाय झाला, इंग्रजी क्वालिफाय झाला, म्हणजे तीनशे पैकी पंच्याहत्तर मार्क पडले तर तुमचे पुढचे पेपर चेक होतील. पण यातला कोणताही पेपर किंवा दोन्ही पेपरला तीनशे पैकी पंच्याहत्तर मार्क पडू शकले नाहीत आणि इकडे जीएस आणि ऑप्शनल मध्ये तुम्ही भरपूर मार्क पाडले असतील, म्हणजे मुळात ते चेकच होणार नाही, पण खूप चांगले लिहिले असतील तरी त्याचा फायदा होत नाही. त्यामुळे लँग्वेज जरी क्वालिफाईंग असेल तरी त्याला लाईटली घ्यायचं नाही. पुढचे जीएस आणि ऑप्शनलचे पेपर चेक व्हायला तुम्हाला इथं काय करावं लागेल, मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही लँग्वेजला क्वालिफाय करावं लागेल. पहिला मुद्दा क्लिअर असावा, जो पहिला मुद्दा इथं घेऊन आलोय आपण, प्रश्नपत्रिका स्वरूप मधला पहिला पॉईंट. बाकी तुम्हाला माहिती आहे तिसरा पेपर निबंधाचा आहे, अगेन हा दोनशे पन्नास मार्कांचा. मग G S one two three four, सामान्य अध्ययन एक दोन तीन चार, प्रत्येकी अडीचशे मार्काचे पेपर आहेत. आणि शेवटी दोन पेपर, ऑप्शनल पेपर एक, ऑप्शनल पेपर दोन. एक मुद्दा क्लिअर करतो, बऱ्याच जणांना हा डाऊट राहू शकतो जो की नाही आता, पण अगोदर असायचा. ऑप्शनल म्हणजे वैकल्पिक विषय पेपर क्रमांक एक आणि वैकल्पिक विषय पेपर क्रमांक दोन हे एका विषयाचे दोन पेपर आहेत, ना की दोन विषय, दोन विषय नाहीत. जर भूगोल असेल तर भूगोलचा पहिला पेपर, भूगोलचा दुसरा पेपर, ओके, याचा अर्थ तो होतो. तर हे बेसिक आहे. आणि हे जे सात पेपर आहेत या सात पेपरचे मार्क तुम्हाला पकडले जातात शेवटी तुमचं मेरिट ठरवण्यासाठी. या प्रत्येक पेपरला तुम्हाला तीन तीन तासांचा वेळ मिळेल, सो की बेसिक म्हणजे मुद्दे आहेत. चला, पहिला पॉईंट क्लिअर असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगून द्या नंतर की तुम्ही हा म्हणजे लेक्चर पाहताय, व्यवस्थित पाहताय आणि समजून घेताय आणि क्लिअर झालेला आहे. सर एकदा रिवाइज करूया, सिंपल पॉईंट आहे बघा, पेपर समजून घेणं गरजेचं आहे. नऊ पेपर टोटल असतील मेन्सला, त्यातले पहिले दोन पेपर लँग्वेज असतील, पहिला मराठी दुसरा इंग्रजी. मराठी तीनशे मार्कांचा, इंग्रजी तीनशे मार्कांचा.
सर तीनशे पैकी तीनशे पडले, मार्क पकडतील का? नाही, हे फक्त क्वालिफाय व्हायचंय. क्वालिफाय व्हायचे म्हणजे किती पाडायचे आहेत? तीनशे पैकी पंचवीस टक्के गुण, म्हणजे तुम्हाला पंच्याहत्तर मार्क फक्त पाडायचे आहेत. ओके, इथं पण पंच्याहत्तर पाडायचे, पण हे पाडायचेच आहेत. हे जर पाडले तर पुढचे पेपर आपले चेक होतील. पुढचे पेपर कोणते? निबंध, जीएस चे चार पेपर आणि वैकल्पिक विषयांचे दोन पेपर. तर हे जे तुमचे जवळपास मला वाटतं चार आणि हे तीन, सात पेपर आहेत. हे सात पेपर तुमचे शेवटी मार्कांमध्ये पकडले जातील. हे टोटल सतराशे पन्नास मार्क होतात मेन्सचे, जे तुम्हाला मेरिटसाठी पकडले जातात. वरचे जे सहाशे मार्क आहेत हे फक्त क्वालिफाईंग आहेत, हे कुठेही पकडलं जात नाही. जसं की प्रिलिमचे मार्क काही कामाला येत नाहीत शेवटी, प्रिलिम फक्त क्वालिफाईंग आहे, प्रिलिम फक्त तुम्हाला पार करायचे आहे. तसे हे दोन पेपर पार करायचे आहेत. तुम्हाला जी रँक मिळेल, तुमचे जे रिझल्ट असेल तो या सात पेपरवरती ठरतो. हा मुद्दा सर्वांना क्लिअर असावा. हा पहिला पॉईंट मला तुम्हाला सांगायचा आहे पाचपैकी. सेकंड पॉईंट ऑप्शनल. ओके, आता फॉर्म भरायची वेळ आलेली आहे. बरेच जण कन्फ्युजन मध्ये मागच्या एक वर्षापासून होते की काय होते आणि काय नाही. आता आयोगाने ऍडव्हर्टाईज टाकलेली आहे, सांगितलंय की तुम्ही ज्यावेळेस अठ्ठावीस तारखेला फॉर्म भराल किंवा अठ्ठावीस पासून पुढे फॉर्म भराल, तुम्हाला ऑप्शनल हा विषय प्रिलिमचा फॉर्म भरताना निवडायचा आहे. खूप महत्वाचा आणि खूप सिरियस विषय लक्षात घ्या. बऱ्याच जणांना अजून हे माहित नाहीये, बरेच जण अजून ह्या कन्फ्युजन मध्ये आहेत की ऑप्शनल कोणता घ्यायचा. ऑप्शनल डिसाइड करणं ह्या प्रिपरेशन किंवा या पॅटर्न मधला सर्वात जास्त महत्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला सर सर्वात जास्त महत्व अभ्यास आहे, अभ्यास करणं, अभ्यास करणं एका साईडला, पण अभ्यास करण्याबरोबर सगळ्यात महत्वाचा मुद्दा कोणता असेल तर तो आहे ऑप्शनल चॉईस करणं. ऑप्शनलला टोटल पाचशे मार्क आहेत, म्हणजे अडीचशे मार्काचा पहिला पेपर, अडीचशे मार्काचा दुसरा पेपर. हे पाचशे मार्क खूप जास्त महत्वाचे आहेत. जर तुम्ही आता पुढच्या आज ज्यावेळेस मी हे रेकॉर्ड करतो एकोणीस तारीख आहे, अजून जवळपास तुम्हाला आठ नऊ दिवस आहेत. जर या आठ नऊ दिवसामध्ये तुम्ही तुमचा ऑप्शनल डिसाईड केलात तर खूप चांगलं होईल. ऑप्शनल कसा डिसाईड करायचा, युट्यूबला अनेक जणांचे व्हिडिओ मिळतील, कोणाचाही पहा. जो क्रायटेरिया आहे, तुम्हाला कोणत्या विषयामध्ये आवड आहे, तुम्हाला कोणत्या विषयामध्ये असं वाटतं मी लिहू शकतो किंवा कोणता विषय मला बोर होणार नाहीये, कारण ऑप्शनल हा तुमचे पेशन्स चेक करेल अभ्यास करताना. खूप जास्त लेवलला बोर होऊ शकतं, खूप जास्त लेवलला असं वाटेल की हे काय करतोय, पण तोच ऑप्शनल असतो. ओके, किंवा त्या लेवलची प्रिपरेशन लागते. सो जो ऑप्शनल तुम्हाला पुढचे तीन चार महिने सलग तुम्ही करू शकता आणि त्याला चांगल्या पद्धतीने लिहू शकता, तोच ऑप्शनल चॉईस कराल अशी अपेक्षा. ऑप्शनल खूप चांगल्या पद्धतीने डिसाईड करा. जर काही प्रॉब्लेम आला तर मला नक्की मेसेज कराल, पण तुम्ही व्यवस्थित डिसाईड करा ऑप्शनल. हे आत्ताच तुम्हाला द्यायचे बघा काय लिहिले यांनी, वाचूया आपण एकदा. मुद्दा क्रमांक दोन, ऑप्शनल. ओके, राज्यसेवा मुख्य परीक्षा व वनसेवा मुख्य परीक्षेकरता वैकल्पिक विषयांची निवड करण्यासाठी पूर्व परीक्षेचा अर्ज सादर करताना वैकल्पिक विषय निवडणे व नमूद करणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला प्रिलिमचा फॉर्म भरतानाच ऑप्शनल निवडायचा आहे. यानंतर सदर निवडलेला व नमूद केलेल्या वैकल्पिक विषयामध्ये नंतर कुठल्याही लेवलला कोणत्याही पद्धतीने तुम्ही काही केलं तरी बदल होणार नाही, कोणत्याही टप्प्यावरतीही रिक्वेस्ट मान्य करण्यात येणार नाहीये. त्यामुळे तुम्ही आता ज्यावेळेस ऑप्शनल डिसाईड कराल त्यावेळेस खूप विचार कराल आणि ज्याला सेपरेट दोन दिवस द्या हवं तर दोन चार जेवढे दिवस द्यायचे तेवढे द्या, पण पूर्ण वेळ ऑप्शनल डिसाईड करण्यामध्ये जाऊ द्या. एकदा ऑप्शनल तुम्ही प्रिलिमच्या फॉर्ममध्ये फिल केला किंवा भरला परत तो चेंज होणार नाही, तोच करावा लागेल. बोर झालं काही झालं तरी पर्याय नाही. त्यामुळे सिलेक्ट करताना असा ऑप्शनल सिलेक्ट करा जो तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने अनालिसिस करून बसलेला असाल. अंदाजे सिलेक्ट करू नका, हे डिसाइडिंग फॅक्टर लक्षात ठेवा. इथं बरेच जण अजून पोहोचलेच नाहीयेत, बरोबर, बरेच जण माहितीच नाही सर फॉर्म आलेत पण त्याच्यामध्ये काय टाकायचंय ते किती डिसाइडिंग आहे हे जर तुम्ही आता हे प्रत्येक गोष्टी शेवटी रिझल्टसाठी मदत करेल. तुम्ही जेवढ्या स्ट्रॉंगली ऑप्शनल सिलेक्ट कराल, जेवढं विचार करून कराल तेवढं तुम्हाला शेवटी फायदा होणार आहे, बरोबर. अभ्यासाबरोबर आता ह्या गोष्टींचा पण खूप जास्त महत्व आहे. यानंतर मुख्य परीक्षेकरता वैकल्पिक विषयांची यादी आणि उत्तर लिहिण्याचं माध्यम या आयोगाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केलेलं आहे वगैरे तुम्ही पाहिलं असेल. आता राज्यसेवा, आता इथे बघा अजून एक मुद्दा आहे, हा मुद्दा आहे ना आपण व्यवस्थित समजून घ्या कारण हे पण बऱ्याच जणांना माहित नाहीये. काय लिहिले बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षेचा पेपर क्रमांक तीन म्हणजे कोणता, निबंध, ओके, ते पेपर क्रमांक सात यासाठी म्हणजे जीएसच्या आपल्या जीएस फोर पर्यंत, निबंध ते जीएस फोर पर्यंत हे जे पाच पेपर आहेत यासाठी उमेदवाराला प्रश्नपत्रिकेतील उत्तरे मराठी किंवा इंग्रजी यापैकी कोणत्याही एका भाषेमध्ये लिहिण्याला परवानगी असेल किंवा लिहिण्यासाठी पर्याय उपलब्ध असेल. मात्र सदर पाचही पेपर एकतर मराठी किंवा इंग्रजी यापैकी कोणत्या तरी एकाच भाषेमध्ये लिहायचे. आता मुद्दा बघा काय, पहिला पेपर आता मी इथे तुम्हाला ऍड करून सांगतो, थोडं समजून घ्याल, खूप सिरियस विषय हा. पेपर क्रमांक एक कोणता पेपर आहे आपला, मराठीचा पेपर आहे, बरोबर, भाषेचा, हा मराठी भाषेत असणार आहे, त्याचा काही वाद नाहीये. सेकंड पेपर कोणता आहे आपला, इंग्लिश, हा इंग्लिशमध्येच असणार, याचा काही वाद नाही. आता लक्ष द्या, पेपर क्रमांक तीन म्हणजे कोणता, एसे, निबंध. ते पेपर क्रमांक सात म्हणजे कोणता, जी एस फोर म्हणजे इथिक्स. याच्यामध्ये कोणकोणते येतात, एसे आहे G S one, G S two, G S three आणि जी एस फोर. हे जे पाच पेपर आहेत ना, या पाच पेपरसाठी तुम्ही एक कोणतीतरी लँग्वेज निवडायची आहे, म्हणजे तुम्हाला एक भाषा निवडायची आहे, तुम्हाला पेपर लिहायचा आहे कशामध्ये, एक तर तुम्ही मराठी निवडू शकता या पाच पेपरसाठी किंवा तुम्ही इंग्लिश निवडू शकता. पण असं नाही होणार की सर मला निबंध या भाषेमध्ये किंवा मला जीएस वनचा पेपर मराठीत लिहायचा आहे, मला भूगोल मराठीमध्ये जमतो पण मला पॉलिटी इंग्लिशमध्ये जमतं, असं जमणार नाही. ओके, प्लीज समजून घ्या हा मुद्दा. G S one, G S two, G S three, G S four S A हे पाच पेपर कोणती तरी एकच भाषा निवडायची आहे. आणि जर हे तुम्ही व्यवस्थित विचार करून निवडली तर अभ्यास, कारण तुमचा पूर्ण अभ्यास याच्यावर डिपेंड आहे आता की भाषा कोणती निवडायची आहे. ओके, जर तुम्हाला वाटलं सर मला आता प्रत्येकाचं काय होणार आहे की सर भूगोल मी इंग्रजीमध्ये करू शकतो, पॉलिटी इंग्रजीमध्ये करू शकतो, मी इकॉनॉमी इंग्लिशमध्ये करेल, मी इथिक्स इंग्लिशमध्ये करेल, पण सर हिस्ट्री कसं काय इंग्लिशमध्ये करू? हिस्ट्री इतिहास विषय इंग्लिशमध्ये कसा करू, कारण कधी केलेलं नाहीये आणि हिस्ट्री इंग्लिशमध्ये तेवढा रिलेट पण होत नाही, म्हणजे असं बऱ्याच जणांचं आहे कॉमन, मग ते करावं लागेल. किंवा काही लोकांचं उलट असेल, सर मला हिस्ट्री इंग्लिशमध्ये जमतोय पण मला पॉलिटी इंग्लिशमध्ये काहीच कळत नाही, मराठीमध्ये करायचंय, हे असं चालणार नाही. तुम्हाला हे ऍडजस्टमेंट, आणि हे प्रत्येकासाठीच असतं, ही ऍडजस्टमेंट तुम्हाला करावी लागणार आहे कोणत्या तरी एका विषयासाठी. कोणता तरी एक विषय तुम्हाला नाही जमणार आहे दुसऱ्या भाषेमध्ये, पण तो जमून घ्यावा लागेल आता, बरोबर? जर ते जमत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, तुम्हाला प्लस पॉईंट मध्ये आहात तुम्ही, सर मला सगळेच इंग्लिशमध्ये करायचे, खूप चांगली गोष्ट आहे. सर मला सगळे मराठीमध्ये करायचे तरी चांगली गोष्ट आहे. पण कन्फ्युजन असेल तर दोन विषय इंग्लिशमध्ये वाटतील, दोन मराठीमध्ये करावे वाटतात, चालणार नाही. तुम्हाला एस ए पासून ते जीएस फोर पर्यंत एकतर मराठी किंवा एकतर इंग्लिश हेच निवडावं लागेल. हा मुद्दा क्लिअर असू द्या. आता मग तुम्हाला प्रश्न पडेल की सर ऑप्शनलचं काय, वैकल्पिक विषयांना काय करायचंय? जर मी जीएस आणि हे सगळे G S one to G S four इंग्लिशमध्ये घेतले आणि मला ऑप्शनल मराठीत घ्यायचं आहे, घेऊ शकता, समजून घ्या. जर सर मी एस ए पासून ते जीएस फोर पर्यंत मी हे पाच पेपर इंग्लिशमध्ये सोडत असेल आणि मी ऑप्शनल मराठीत घेतला तरी चालेल. म्हणजे ह्या पाच पेपरसाठी एक भाषा निवडायची आणि दोन ऑप्शनलचे जे पेपर त्याला एक भाषा निवडायची. पण मी सजेस्ट करेल कोणतीतरी एकच निवडा, कारण तुम्ही ऑप्शनल दुसऱ्या भाषेमध्ये कराल, मराठीत कराल आणि जीएसचे सगळे पेपर इंग्लिशमध्ये कराल, अवघड जाईल. किंवा तुम्ही जीएसचे सगळे पेपर मराठीत कराल आणि ऑप्शनल इंग्लिशमध्ये कराल, हे पण टफ जाऊ शकतं. ओके, पण जर मॅनेज होत असेल तर करू शकता. एक्स्ट्रा तुम्हाला जर वाटलं की सर हे थोडंसं मला जमू शकतं, बिंदास करा. पण मी सजेस्ट करेल हे एकच भाषा राहू द्या कोणती तरी, बरोबर. तर आपला जो दुसरा मुद्दा आहे, ओके, मला वाटतं पॉईंट क्रमांक दोन, वैकल्पिक विषय. I hope तुम्हाला कळलंय की आता किती महत्वाचं आहे ऑप्शनल निवडणं. तिसरा पॉईंट आहे सर ती म्हणजे भाषा, लिहिण्याची भाषा. ओके, आता जे आपण बोलतोय ताच तिसरा पॉईंट आपला आहे. तो पॉईंट असा आहे बघा की वैकल्पिक विषयातील ज्या विषयांचे माध्यम, आता बरं इथं पण असं आहे बघा की काय काय ऑप्शनल असे आहेत की ज्या ऑप्शनलला आयोगाने स्वतः सांगितले की ऑप्शनल फक्त इंग्लिशमध्येच आहे, जसं की ऍग्रिकल्चर. ऍग्रिकल्चर तुम्ही घेत असाल ना तर ऍग्रिकल्चर फक्त इंग्लिशमध्येच आहे, पण जर भूगोल घेत असाल तर भूगोल तुम्हाला मराठीत पण इंग्लिशमध्ये. आता ऍग्रिकल्चर आयोगाने फक्त सांगितलंय की फक्त इंग्लिशमध्ये उपलब्ध आहे, तर तुम्ही तिथं मराठी नाही टाकू शकत की मला मराठीत घ्यायचं आहे म्हणून, बरोबर. सो आयोगाने एक लिस्ट दिलेली आहे, आपल्या टेलिग्रामला ती उपलब्ध आहे बघा, तिथं पाहून घ्या की कोणत्या ऑप्शनला दोन भाषा दिल्यात त्यांनी, कोणत्याला फक्त इंग्रजी दिलेली आहे, हे चेक करा. ओके, तर आयोगाने जे काही तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे त्यातनं तुम्ही निवडायचं आहे. एकतर ऑप्शनल तुम्ही इंग्रजीत घेऊ शकता किंवा मराठीत घेऊ शकता, हा विषय आहे. ओके, I hope हे क्लिअर झालं असेल आता. आणि हे जर तुम्ही सिलेक्ट केलं ना आता भाषा प्रिलिमचा फॉर्म भरताना, हेच नंतर राहील बरं का. म्हणजे तुम्ही असं नाही म्हणू शकत की सर मला आता मराठीत टाकलं होतं, आता इंग्लिशमध्ये पेपर द्या, मला इंग्लिशमध्ये लिहायचं, हे नाही. हे किती महत्वाचा टाइम आहे, पुढचे आठ दिवस पूर्ण विचार करा आणि ह्याच्याशिवाय फॉर्म भरू नका. जोपर्यंत ऑप्शनल डिसाइड होत नाही, जोपर्यंत भाषा डिसाइड होत नाही, तोपर्यंत फॉर्म भरू नका, गडबड करू नका. हे लेक्चर किती महत्वाचं आहे, I hope तुम्हाला समजलं असेल की मी म्हणलं तुम्हाला की हे पाच पॉईंट पहिल्याशिवाय तुम्ही फॉर्म नाही भरला पाहिजे, हे क्लिअर होणं गरजेचं आहे. आता बरेच जण थोडे जास्त उत्साही पण असू शकतात की सर मी तर दहावी बारावीला खूप जास्त पेपर लिहिलेत, ओके, त्याला पुरवणी सप्लिमेंट लावलेले आहेत, इथं मिळतील का? नाही मिळत. ओके, आयोगाने क्लिअर सांगितलंय मुख्य उत्तर पुस्तिके व्यतिरिक्त उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीमध्ये जर मला लिहायचं असं वाटतंय रँक वन येऊ शकतो, एक पुरवणी द्या, तरी नाही भेटणार. ओके, कोणत्याही परिस्थितीमध्ये पुरवणी उत्तर पुस्तिकेचा पुरवठा करण्यात येणार नाही. I hope हे पण तुम्हाला क्लिअर असेल. आता हा मुद्दा आलाच आहे, तुम्हाला पेपर कसा, उत्तरपत्रिका कशी राहील ते सांगतो. बऱ्याच लोकांना ते माहित नाहीये, कोणी सांगत पण नाहीये, मी सांगतो बघ काय म्हणजे काय राहू शकतं. आता तुम्ही जनरली काय करत असाल, प्रॅक्टिस करताना ब्लँक वरती करत असाल. ओके, युपीएससी ला काय राहतं, इथं या पद्धतीने तुमचा पेपर राहतो, इथं युपीएससी लिहिलं असतं आणि युपीएससी तर प्रश्न छापून देतं, बरोबर. आपल्याकडे प्रश्न छापून येत नाहीत, लक्षात ठेवा. आणि पूर्ण ब्लँक पेज राहतं, तुम्ही ब्लँक वरती लिहिता. आता नोट्स काढता पण सांग ब्लँक पूर्ण जे काही स्पायरल आहे त्याच्यावरती नोट्स काढत असेल. पण ना MPSC ने काय केलंय की गेल्या ज्या दोन एक्झाम झाल्या ना आपल्या इथं DESCRIPTIVE, आता हे तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, पण हे लेक्चरमध्ये जर तुम्हाला आता समजलं तर बघा लेक्चर तुम्ही पाहिलेलं खूप जास्त इथं फायदा होऊन जाईल. MPSC मध्ये तुम्हाला लाईनचे पेजेस देत आहेत ते. ओके, आता होतं काय माहितीये का की आपण जर ब्लँक वरती प्रॅक्टिस केली असेल आणि अचानक तिथं गेलो सरप्राईज भेटलं की लाईन वाले पेजेस आले तर थोडंसं गडबड होऊ शकते. गडबड कशी की आपली माइंडसेट थोडासा चेंज होऊ शकतो, हलू शकतो, बरोबर, डिस्टर्ब होऊ शकतो. डिस्टर्ब व्हायला काही मोठं रिझन लागणार नाहीये. सर मी तर ब्लँक वरती प्रॅक्टिस केली सगळी, तुम्ही तर लाईन वाले पेजेस दिले, काय करायचं, बरोबर. हे घडलं कधी, एफ एस ओ मेन्स दोन हजार तेवीस ला. एफ एस ओ ला लाईनचे पेजेस आले होते, मला वाटतं लीगल मेट्रोलॉजीला पण आले होते, कन्फर्म नाही पण लाईनवालेच होते, बरोबर. आता ॲग्रीची मेन्स आहे त्यालाही लाईनवालेच असतील. तो आपण अपेक्षा करूया राज्यात आपण मोस्टली लाईनवाले पेपर असतील त्याच्यावर प्रॅक्टिस करा. मी अजून एक दोन महिने तुम्हाला कन्फर्म करेल. आयोगाने खरं सांगणं गरजेचं आहे, आयोग सांगत नाही आपल्याला की नक्की पेपर कसा राहील, डेमो देणं गरजेचं आहे, बरोबर, जो की अजून दिलेला नाही. मागच्या परीक्षा नाही नव्हता दिला, एफ एस एल नव्हता दिला मला वाटतंय, बाकीला पण, पण राज्यसेवेला देणं गरजेचं आहे मला वाटतं, भरपूर संख्या आहे, ते लाईनवाले असतील का कोरे असतील हे सांगणं गरजेचं आहे. ही तुम्ही मागणी करू शकता किंवा तुम्ही मेल वगैरे करू शकता, बरोबर. पण याच्यावर प्रॅक्टिस करा. आयोगाने दोन वर्षामध्ये आता जे काही मेन्स झाल्या DESCRIPTIVEच्या ते इथे यूज केलंय. ओके, हा पॉईंट क्लिअर आहे. बरं, तो आता मुद्दा नंतर डिस्कस करू आपण, एक ते सेपरेट लेक्चर घेऊया त्यासाठी. तर हे काय मुद्दे बघा, पुरवणी संदर्भात पुरवणी मिळणार नाही, त्यामुळे जेवढं दिलंय त्याच्यामध्ये लिहायचं, वर्ड लिमिट पाळायचं आहे, मेन्सला आन्सर रायटिंग कसं करायचं, काय त्याच्यामध्ये लिमिटेशन आहेत, काही प्लस पॉईंट आहे, ते सगळं आपण दुसऱ्या लेक्चरमध्ये पाहूयात. पाचवा मुद्दा डिस्कस करूया, लास्ट मुद्दा, उत्तर पत्रिकेची प्रत. ओके, सर्वात महत्वाचा मुद्दा. आता रिसेंटली काय झालं होतं की लीगल मेट्रोलॉजीचा एक पेपर आहे, एका विद्यार्थ्याने आर आरटीआय हे केलं होतं, फाईल केला होता आणि त्यातून एक पेपर त्यांना मिळाला. त्याच्यामध्ये एक युनिव्हर्सल जे युनिट आहे, युनिव्हर्सल ट्रूथ जे आहे ते पेपर चेक करणाऱ्या व्यक्तीने रॉंग दिलं होतं. ओके, आता त्यात बरेच गोष्टी आहेत.
पाच मार्काला क्वेश्चन होता का दहा मार्काला क्वेश्चन होता, किती लिहिलं होतं. पण जर एक काहीतरी वन टॉर्च काहीतरी दिलं होतं त्यांनी, बरोबर, आणि त्यांनी काय केलं की सिम्पल बरोबर लिहिलं होतं, त्याला डायरेक्ट रॉंग करून टाकलं. आता हे का केलं ते पेपर चेक करणाऱ्याला माहिती, बरोबर. आणि त्यानंतर बऱ्याच पेपरला न्यूज आल्या होत्या, बरेच तुम्ही पाहिलं असेल सोशल मीडियावरती याचं, म्हणजे आपण पण टाकलं होतं ग्रुपला, बरोबर. जे चूक आहे ते चूक आहे, जे युनिव्हर्सल ट्रूथला तुम्ही भले पेपरला त्या प्रश्न तुम्हाला नसेल पटलं मार्क कमी देऊ शकता, बरोबर, पण युनिव्हर्सल ट्रूथला हायलाइट करून जर रॉंग केलं असेल तर हे चुकीचं आहे. आता त्यानंतर राज्यसेवेची ऍड आली. राज्यसेवेच्या ऍड मध्ये एक वाक्य मी पाहिलं, लगेच ग्रुपला पण मी शेअर केलं होतं. ते वाक्य काय बघा, आपण सर्वांनी वाचाय, खूप महत्वाचं आहे. हे आपल्या प्रिलिमच्या फॉर्म बद्दल रिलेव्हंट नाही, पण तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. बघा, ज्यावेळेस प्रिलिमची जी काही उत्तरपत्रिका असेल तुमच्या प्रोफाईलमध्ये उपलब्ध केली जाईल, ती तुम्हाला मूळ उत्तरपत्रिकेची स्कॅन इमेज मिळून जाईल. ओके, जे ऑब्जेक्टिव्ह ओएमआर शीट आहे ती. पण बघा वाचा, पारंपरिक वर्णनात्मक पद्धतीच्या पेपरची उत्तर पुस्तिका उमेदवारांना प्रोफाईलद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार नाही. म्हणजे तुम्हाला ती आपोआप मिळणार नाही. तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्हाला माहिती आहे कशी मिळवायची, बरोबर, मी सांगणं आवश्यक नाही इथं. पण हे असं मिळणार नाही, लक्षात ठेवा. ओके, आता ते का मिळणार नाही हा पण प्रश्न, म्हणजे शेवटी त्यांची ऑटोनॉमी आहे, स्वायत्त बॉडी आहे, बरोबर, स्वायत्त संस्था असल्यामुळे ते त्यांचे नियम ठरवू शकतात. पण तुम्ही जे लिहिलेलं आहे आता ते तुमच्या स्मरणात राहील फक्त की सर मी अशी अशी उत्तर लिहिली होती आणि मला आठवते. आता सगळं तर कोणाला आठवत नाही, आपण एक तर पेपर लिहिला की बाहेर आल्यावर काहीच आठवत नाही काय लिहिले, बरोबर. तुम्हाला अंदाज असेल कॉलेजमध्ये पेपर लिहिले असतील तुम्ही की सर बाहेर आल्यावर काय लिहिले, एवढे दहा बारा पानं लिहिली पण काय लिहिलं काहीच माहित नाही. इथं पण तेच होणार आहे, पेपर लिहिलाय ते माहित असणार आहे, पण नक्की काय लिहिलंय किती लिहिलंय हे नाही आठवू शकत, कारण त्या प्रेशरमध्ये आपण सगळं विसरून जातो आणि नाही आठवणार, बरोबर. सो आता हे का देणार नाहीयेत उत्तरपत्रिका आणि काय नक्की म्हणजे कुठल्या याच्या खाली त्यांनी हे वाक्य टाकलं काय माहित नाही, पण ठीक आहे, आता शेवटी आयोग आहे, बरोबर, ते ठरवतील तसं आपण म्हणूयात आणि आपण आपला अभ्यास करूया. अभ्यासाबरोबर थोडंसं आता त्या ज्या गोष्टी आहेत पेपर चेकिंग वरनं बऱ्याच गोष्टी डिस्कशन चालू होतं, तुम्ही ऐकलं असेल, तुम्ही भाग घेतला असेल चर्चांमध्ये. पेपर चेकिंग वरून बरेच क्वेश्चन मार्क आले होते, कारण ह्युमन फॅक्टर येतो ना मध्ये. ज्यावेळेस मी पेपर चेक करतो आणि मशीन पेपर चेक करते, तर मशीन पेपर चेक करताना सगळं त्याच्याकडे जे काय आहे बरोबर बरोबर चूक चूक, बरोबर. ज्यावेळेस माणूस पेपर चेक करतो ह्युमन फॅक्टर खूप जास्त वर्क करतो. ओके, सो त्या गोष्टी आहेत ज्या आपल्या हातामध्ये नाहीत. पण सर मग आता काय करायचं, बरोबर, म्हणजे आन्सर चेकिंगचं टेन्शन घ्यायचंय का? तर अजिबात नाही. ज्या गोष्टी आपल्या हातामध्येच नाहीयेत त्या आपण विचारच नाही करायचा. आपण काय करायचंय, फक्त अभ्यास करा, जास्तीत जास्त गोष्टी खूप एक म्हणजे प्रश्नाची डिमांड ओळखून त्याला काय कराल, म्हणजे प्रश्नाची डिमांड ओळखून त्याला सोडवायचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त रिव्हिजन करा आणि खूप एक्झाम ओरिएंटेड करा. आणि प्रश्न विचारला तर खूप जास्त त्याच्या रिलिव्हंट लिहा, काहीतरी फक्त लिहायचं आहे म्हणून लिहू नका, फायदा होईल. ओके, आणि हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि लिहिताना आता इथून पुढे ज्यावेळेस तुमची प्रिलिम्स होईल सप्टेंबरमध्ये, नंतर मेन्स होईल, या सगळ्या काळामध्ये आता अभ्यासाबरोबर थोडंसं पुण्य कमवा, बरोबर.
कारण शेवटी पेपर चेक होणं खूप महत्वाचं आहे चांगल्या व्यक्तींकडून. तो अभ्यास करता करता ज्ञानप्राप्ती बरोबर काय करायचंय, थोडंसं पुण्य देखील कमवा. सो ही गोष्ट पण चांगलीच तुमच्या फेवरमध्ये जाईल. ओके, सो हे पाच मुद्दे आहेत, I hope तुम्हाला क्लिअर असतील. फॉर्म भरताना तुम्ही या पाच मुद्द्यांचा विचार नक्की कराल. हे लेक्चर तुम्हाला फायदेशीर नक्की ठरेल मी अपेक्षा करतो. लेक्चर आवडलं असेल, काही गोष्टी समजल्या असतील तर लेक्चरला लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये तुमची मत सांगा, जे काही आपण डिस्कस केलं त्यावरती तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. टेलिग्रामला न विसरता जॉईन करा. NAVYUG STUDY FORUM MPSC हा टेलिग्राम चॅनल सर्च करा. लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये आहे, सर्च म्हणजे शोधा, तुम्हाला मिळून जाईल डिस्क्रिप्शन मध्ये जॉईन टेलिग्राम म्हणून. आणि जर ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर एक नंबर देतोय, या नंबरचा स्क्रीनशॉट घ्या, मला मेसेज करा, सर ग्रुपला ऍड करा, मी ग्रुपला ऍड करून देईल. चालेल. सो शक्यतो मेसेज करा, कॉल याच्यावरती लागणार नाही, लागला तरी शक्यतो तेवढं जास्त आता टाइमचं अलोकेशन नाहीये. ट्राय करा की मेसेज कराल. Okay, so I hope clear असतील. तुमच्या कमेंट्स मी नक्की वाचेल आणि रिप्लाय देखील करेल. लाईक करा नक्की, आणि जे काही तुमचे सगळे मित्र असतील जे नवीन पॅटर्नने तयारी करतायत त्यांना हे लेक्चर शेअर नक्की करा. चालेल, आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.